कुपवाडमधील पार्श्वनाथ नगरमधील खड्डेमय रस्ता लवकर तयार व्हावा म्हणून पाणी असलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन. कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 8 मधील पार्श्वनाथ नगर येथील खड्डे रस्त्यासाठी स्थानिक नागरिक आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अजित दुधाळ, विनायक सौदी, स्वप्नील औंधकर यांनी महापालिका प्रशासनाच्या अधिकारी आणि निष्क्रिय नगरसेवकांच्या विरोधात घोषणा देत पाणी असलेल्या खड्ड्यात बसून आंदोलन केलंय. आणि यावेळी महापालिकेचे बांधकाम विभागाचे इंगळे यांनी घटनास्थळी भेट दिली, तात्पुरता मुरूम टाकतो असं सांगितलं, पण आंदोलकांनी मुरूम येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील असंही सांगितलं. आणि या आंदोलनावेळी सामाजिक कार्यकर्ते अजित दुधाळ, विनोद सौदे, स्वप्नील औंधकर, रुपेश मोकाशी, ज्योती कर्नाळे, सुनीता पाटील, अनिता रोकडे, कल्पना मसुदगे, वनिता पाटील, सुशीला सांगावे यांच्यासह मोठ्या संख्येनं स्थानिक नागरिक उपस्थित होते.
झालं नागरिकांचा इथला प्रश्न आहे की येण्या जाण्याचा मुख्य प्रामुख्याने रस्ता असून देखील इथं खड्डे पडल्यात. हा जो पाणी दिसतंय तुम्हाला, हे एका पावसाची परिस्थिती आहे. एका पावसाच्या परिस्थितीत जर हे हाल होत असेल तर पूर्ण पावसाळ्यामध्ये इथं ओढाच्या ओढा होतो. नागरिकांना इथून जाताना एवढा त्रास होतो, लहान मुलं घराच्या बाहेर पडू शकत नाहीत, वृद्ध माणसं इथं घसरून पडायला लागलेत. जर कोणाचं काही जीवित काही झालं तर याला जबाबदार कोण असणार आहे? प्रशासन याची जबाबदारी घेणार आहे का? यासाठी आज आम्ही ठिकाणी बसलोय. गेली लोक प्रशासन लोकप्रतिनिधी असतील ते फक्त आपल्या भागापुरतं विचार करायला लागले आहेत. सर्वसामान्यांना या गोष्टीतून न्याय मिळत नाही आहे. हे जर चिखलात बसायला जर लागत असेल तर आम्ही जिथं अडचण असेल त्या ठिकाणी बसायची तयारी आहे. हा फक्त खड्ड्याचाच प्रश्न नाही, कुठला जरी प्रश्न असेल तर त्या ठिकाणी आम्ही जायची आमची मानसिकता आहे. पण आम्ही जोपर्यंत काम पूर्ण होणार नाही, आजची परिस्थिती जर असेल तर इथं जर जोपर्यंत मुरूम पडत नाही, एक नाही दोन नाही 4 दिवस जरी लागले तरी आम्ही इथून उठणार नाही आहे. इथं झोपायला लागलं तरी आमची झोपायची तयारी आहे, पण काम झाल्याशिवाय आम्ही जाणार नाही. क्षुल्लक मागणी इथं मुरूम पडून लेव्हल काढून देणे, रस्ता तुम्हाला ज्या पद्धतीने मंजूर केला आहे त्या पद्धतीने होऊ दे, ते कामाचा दर्जा चांगला असावा, नाही तर पुन्हा आम्हाला या ठिकाणी येऊन बसावं लागेल, एवढाच इशारा देतो.
आज वार्ड नंबर 8 मधील पार्श्वनाथ नगर असेल त्या भागामध्ये नागरिकांना जाण्यासाठी चांगला दर्जेचा रस्ता नाही आहे. जो रस्ता आहे त्यामध्ये खड्डे किती आहेत आणि रस्ता किती आहे हेच लक्षात येत नाही. आणि एवढे पाणी या ठिकाणी या खड्ड्यात साठलेलं आहे. या ठिकाणी जैन बस्ती आहे, जैन बस्ती त्या देवाला नमस्कार करण्यासाठी माता भगिनी जात आहेत, ज्येष्ठ नागरिक जात आहेत. सकाळी 2 जण घसरून पडले आहेत, आता त्यांनी घसरून पडले, त्यांना लागलंय तिथं. आणि ही अवस्था 4 महिने झाले या महापालिका अधिकाऱ्यांना सांगतोय. नगरसेवक इथं राहत आहेत, तिकडे राहत आहेत, नगरसेवकांच्या दारातले रस्ते चकाचक आहेत, पण नागरिकांच्या दारामध्ये या ठिकाणी असं जर या ठिकाणी खड्डेमय वातावरण जर असेल तर इथून पुढच्या काळामध्ये लोकप्रतिनिधींना आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना या रस्त्यावरनं आणि या वार्डातनं फिरू देणार नाही, हा इशारा आम्ही या नागरिकांच्या वतीने देतो. आणि जोपर्यंत हा रस्त्यावर आता मुरूम पडत नाही, डबरी मुजत नाहीत, तोपर्यंत आम्ही या पाण्यातून उठणार नाही. आणि हा झाला पार्श्वनाथाचा विषय. या वार्ड नंबर 8 मध्ये ज्या ज्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे त्या त्या ठिकाणी आम्ही रोज जाऊन बसणार आहे. आणि जोपर्यंत तिथं मुरूम होत नाही, रस्ता नीट होत नाही, तोपर्यंत आम्ही तिथनं उठणार नाही.
2-3 वेळा पडले आणि परवा पडले ते माझ्या नाकाचं ऑपरेशन झालं.
नाकाचं हाड मोडलं.
कशामुळे पडला तुम्ही?
मी असले ह्या खड्ड्यातच पडले.
बर बर
पाय हे धरून इथंच पडले हो.
बर बर.
हां.
मग याला जबाबदार कोण?
Bureau report, SBN Marathi, KUPWAD.